काय म्हणतो
हा
आता बाई गेली
हा ना, लयच अवघड काम झालं बा.
तर मुख्याची लिहायला झाली, काय करावं, कोणाकडे द्यावं सांभाळा.
हा ना, मला तुझ्याकडे पावत नाही बा. तो अवतार पाहिला का असं वाटतं त्याला काय करावं याला.
बरं विषय असं झालाय, माय मंडळी लय कुचकी, बरं लय हाणलं तिला रात्री झाला.
हा ना, बरं आपल्याला जावंच लागलं, आपल्याला गेल्याशिवाय पर्याय नाही करायचं.
आता ते कोण कोण आहे बा घ्या जोगतं,
आयला घ्यायचं तर ऐक ना, शिला वहिनी आहे बा.
पैसे देऊ आपण, पैसे देऊ.
नाही नाही, त्या बाई स्वभाव आहे ना, त्या बाई स्वभाव जरा भारी.
हां मी काय म्हणतो तिला वर्षाचे पैसे देऊ एकखट्टी.
हा का?
हां पण तिला म्हणा तेवढं घे म्हणा.
बरं एक काम करू ना, पहिले आजचं तर काम करू ना.
हां
आज जर राजी झाली मग आपल्याला गॅरंटी येईल ही वर्षभर करेल आपलं काम.
हां पैसे घे बाई, पण मग एवढं सांभाळ.
हा चाल चाल चालू जाऊन पाहू.
हां
तिचा नवरा नसला पाहिजे, ते लई गणपती लई आगाव आहे ते.
आता तुझ्या बायको का पाठवला तर ती गेली डिलिव्हरीला, तिला ते पोर सांभाळा का हे सांभाळा.
नाही नाही, हा ते डिलिव्हरीला गेली हो. वहिनी, हो शिला वहिनी
काय हो,
या ना,
काय आणता?
काम आणलं तुझ्याशी, या इकडे बसू ना साईडला.
बस ना, थोडं काम घेऊन आलो आलो. हा चला,
इकडे बसा ना.
नाही नाही इकडे बसू ना. म्हणजे
काम लय महत्वाचं आहे बरं का.
काय पण
या बा आम्ही लय आशानं आलोय,
हा
बसा
आम्हाला काही नाही म्हणू नको.
बस बस ना.
बसा बसा. काय म्हणत्या?
तर काय म्हणायचं, बोलायचंच काय राहिलं आता. या बाय
हा
जवळजवळ हप्ता झालाय, माझं जेवण सुईचं जायना,
घाबरे. हा
जेवण जायना सुईचं मला, आणि हात इतका रडतो का माप नाही.
कोणाला? का बरं? का बरं? अहो, काय झालं संपतराव?
हो.
काय झालं
तू एक काम कर, लय आशा ना तुझ्या काल आम्हाला नाही म्हणू नको, तू पैसे घ्या लागलं सर,
हा
संपतराव? तुम्ही रडू नका.
रुपयाचे 4 रुपये घे, पर आमच्या दोघांचा मोका घेतो.
हा काय म्हणता शिरपतराव? हा अहो, लाज वाटू द्या ना.
वहिनी फक्त आजचे दिवस,
काय काय
आजचे दिवस घे मुका.
शिरपतराव, आपलं संपतराव, तुम्ही रडू नका.
ते काय झालं, मा मंडळीचा मा झालाय वाद, त्याच्यामुळं तुझ्या काल तू काय नाही म्हणू नको.
हा
माय बायको गेली डिलिव्हरीला, त्याच्यामुळे मग आम्हाला आता पावत नाही, राहत नाही,
अरे
हां
लय अवघड. मोठ्या आशेनं आलो वहिनी बर का.
किती महिना आहे
हा झाले.
झाली बाळा तुझी बाळ.
झाले का मग आता?
हा ना,
आता तू ना आमच्या दोघांचा मोका घे.
अहो, शिरपतराव येडावले का? संपतराव, शिरपतराव,
नाही म्हणू नको वहिनी, लय म्हणू नको वहिनी.
जा जा जा.
आणि माय मंडळी जर असते ना आम्ही तुझ्या का आलोही नसतो.
हा
कुठे गेली मंडळी?
मंडळी माहेर गेली ना.
हा का?
राग राग गेली.
ती म्हणे माय वाट पाहू नका आता, मी ना महिने 4 महिने काही येऊ शकत नाही.
हा, राग राग गेली ती, राग राग.
का बरं?
तिला म्हणलं मोका घे आणि तिला राग आला, लय भांडण मुक्यावरून लय भांडण.
हा
का बरं तुमचा मुका नाही घेत काय?
मला राग आला, मी तिच्या डोक्यामध्ये रूमने टाकलं, डोकं फोडून टाकलं.
हा हा ना.
अहो, शिरपतराव काय केलं?
तिचा भाऊ आला घेऊन गेला.
हा का?
माझी बायको होती ना, कधी नाही म्हणली नाही, जावा म्हणलं तावा घ्यायची त्याला.
हा का? मग आता तुम्ही रडा का बरं पण मग?
काय करावं आता, रडू नाही तो काय करू वहिनी, <laughs> राहत नाही ना.
नका रडू, जाऊ द्या रडू.
हा? आम्हाला पावत नाही हाल.
बरं मी काय होतो, तू ना आधी ना 1-2 दिवस घे लागलंस तर
हा
काय?
मोका.
मुका.
ओ शिरपतराव, काय येडवले काय तुम्ही?
आणि आम्हाला जर बरं वाटलं ना तर आम्ही तुला महिन्याचे पैसे देऊन टाकू एकखटी.
अहो तुम्ही येडवले काय?
आणि बर का वहिनी,
बरं किती पैसे किती मोका घ्यायचे?
मुका बी कमी नाही देत.
नाही नाही नाही, बरं शिरपतराव पैशाचा तर विषय सोड, पण तू वहिनीला बी आनंद होईल ना,
लय आनंद होईल.
नका नका
आणि तुझा असा टाइमपास होईल ना, तू म्हणशील बाबा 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 पहिले तरी बोलले असते भाऊजी.
तू आहे ना तुझ्या नवऱ्याला तांत लांब करशील, पण आमचा मोका घेशील.
हा हा हा
नका नका, मला मुका नका काय नका, उठा तुम्ही जा.
बरं जाऊ दे, आमचा मोका देख नाही लय
हा
नका नका, मला पाहिलं तुमचा मुका कसा आहे?
लय बाय. बरं तुला सांगतो बघा, जर गावातून चाललं तर बायचे वाद वाद्या मोक्यावरून, ही म्हणते मला मोका दे, तुम्ही म्हणते मला मोका दे.
हा.
तुमचे तोंड पाहिलं का मुका द्यायला कोणी एवढं तुमच्यासाठी एवढं
तोंडच काय करायचं,
तोंडाची काय त्याला आवडतो मोका.
आमचं हे क्लिअर आहे ना,
<laughs>
बोलणं आमचं क्लिअर आहे ना,
ठेक्याने जा मोकादार मोका मोका घेतला, हा लोचकच घेतला तोडून लोचका.
सोडी ना. हा
मुक्याचा? हा तुम्ही घेतला होता का मुका?
हा नाही नाही ठेक्याने घेतला तर
हा का?
आमचा मोका घेतला.
गंगीत गंगीत आमच्या माग पळत सुट पळत सुट, आम्ही पुढे घेऊ पुढं पुढं आणि ती माग.
हा हा
बाई
मग हा
रंगी, हा रंगी वाईट झाली मोक्यावरून आम्हा संग, आम्ही ते आमचा
मग
ऐका ना,
मोका दिला नाही म्हणून.
नाही म्हणलं शेवटी, नाही म्हणलो आम्ही, हातच हातच लावायचं नाही म्हणलं आम्हाला.
नका बाई मुका बिका काही नको, नको नको, मानावर वरडल नको, मानावर मला मारल ना.
बरं वहिनी विचार कर ना. बरं या बाय, आम्ही सांगणार नाही.
बरं ऐक की, तुझ्या नवऱ्याला जाऊन सांग म्हणा ते मला पैसे देणार आहे, मी त्यांचा मोका घेणार आहे, मोकळा म्हणून सांग.
हा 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 बस.
नका नका, मानावर मला डायरेक्ट या पहिल्या गाडीने निघल मग.
का बरं?
नको नको नको, पहिल्या गाडीने निघ
नाही त्याच्यात वाईट काय,
बरं एक काम कर, तूही घे तुझा नवरा घेईन,
म्हणून.
हा दोघे घ्या.
नका नका, काला मानावर रिकामा नाही.
दोघे घ्या मुख्य काय इकडे द्या आम्हाला.
वहिनी पैसे देतो हे बाय, लोकाला द्यायचे हे
ऐका ना
ए एक तासभर तो घ्यायचा, एक
तू घे. हा
ओ संपतराव, आता लईच मला तुमचं वाईट वाटायला लागलं.
तासभर तो नवरा घेईन.
हा ना वहिनी, लय दिवस झाले हो. <laughs> पर हा म्हणा ना, हा म्हणा.
हा बरं ठीक आहे, जाऊ दे.
हा हा
हा
अबे पैसे किती घेतो तोंडाना बोल,
हा चालेल,
हम्म
पण मोक्याची हाल नको होऊ दे.
पण एक एक बरं का, एक एकच.
हा एकच ना, एकच एकच.
एकच.
बा आजचे दिवस घे.
हा हा
एकच.
आज जर आम्हाला पटलं तर मग आम्ही मुका तुझ्याकडे ठेवू,
हा
हा
आणि नाही पटलं तर आमचा आमचा मुका आम्ही घरी घेऊन जाऊ.
हा
देते पण एकच देला एकदा.
हा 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 फक्त नाही म्हणू नका, माझं मन खुश होईल भाऊ.
हा चला मग मध्ये मध्ये आता मुका घ्यायचा ना,
हा मध्ये हा मध्ये हा
मुका घ्यायचा ना.
मुका तिला काय लेडीज घेऊ पटांगणात त्यानं
हा
नाही रूम मध्ये घेऊ ना, इथं कुठं,
त्याला काय नाही. तू जर आता घेतो बोलून.
हा
इथेच घेऊ ना आपलं घरामध्ये, इथं लोक पाहतील ना.
म्हणजे वहिनी तुम्ही काय समजू राहिले हो?
तू मुका घ्यायचा ना.
अहो वहिनी हा मुका नाही हो,
थांब आता मी मुका घेऊन येतो.
हा मग
तुम्ही वेगळं समजू राहिले काही.
कोणता मुका?
हा तिच्या काय पस्तावायची गंमत आहे बा.
पुढे भाले
काय वहिनी तुम्ही वेगळं काय समजू राहिले काय? मध्ये जायची काय गरज नाही, इडच. हा मुका,
हे कोण?
हाच मुका आहे.
हा का?
हा
हा
अरे मग मग काय असं आधी बोलायचं ना.
हा मुका आहे. म्हणजे वय तुम्ही काय समजलं होतं?
हा का? हा
अहो आम्ही चाललो बाहेर, मग याला सांभाळायला कोण नाही ना, म्हणून म्हणलं आमचा मुका घ्या.
नाही का?
त्याचं नाव आम्ही ना मुका ठेवले.
हा
हा का?
हा
नाही नाही ठेवते ना, ठेवते ना.
हा मग तेच मी तुम्हाला म्हणलो होतं ना, या
एक काय 10 दिवस ठेवा.
नाही नाही ठेवू नका, घ्या घ्या घ्या
हा घ्या.
हा घेतो ना, घेतो ना.
मुका घ्या.
मुका काय सगळंच घेतो याला, होय ना रे?
हा आणि नवऱ्याला बी घेऊ द्या,
हा
हा हा
त्याला बी कमी ये नका, मना नका
हा
नाही नाही
करू गाणक्याला.
दोघांना पण देऊन टाकू आम्ही.
हा
नाही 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 10 दिवस ठेवा तुम्ही आमच्याकडे मुक्याला.
पाहता तुम्हाला वहिनी तुम्हाला बोललो होतं ना.
चटी खातो का? सोड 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 चटी सोड
हा
हा एकदा का मुका आलं तुम्ही सोडणार रे.
चटी सोड चटी सोड. तू इकडे राहशील ना, इकडे राहशील ना, इकडे राहशील ना.
हा राहू द्या मग. हा राहू द्या मग. हा
हा हा आम्ही कधी बी म्हणलो तू लगेच तयार व्हायचं.
हा
बरं जाऊन दे वहिनी, आमचा मुका आवडला का नाही?
मग बारी बारी.
हा
हा
हा मग
चला
नाही राहू द्या ना मुक्याला, राहू द्या राहू द्या.
राहील ना?
हा हा
चला.
चल सांभाळा मग वहिनी. हा
हा
हा हा
भारी काम झालं आपली
मग
बाई किती गोड आहे मुका,
जबाबदारी सुटली.
त्यानंच आटला मुक्याचा म्हणून.
हा
आहे ना मुका?
बरं येऊ का वहिनी?
हा या.
मुक्याला घेऊन जातो आता.
हा हा या या या.
वहिनी काय चाललं मग?
काय हो? काय नाही बसले.
मजा आली पण ना?
हा भारी होता तुमचा मुका.
हा ना.
हा
या बा वहिनी कधी आलं ना नाही म्हणायचं नाही आता.
कशाला?
मग केलं
हा
कसं काय काय त्रास तर नाही झाला ना?
नाही नाही काय नाही.
मजा आली ना?
हा आता काय माझे ते नाही इथं लय गोड आहे.
अहो लय लय गोड, लय गोड.
हा ना.
मी काय म्हणतो घ्या ना पण मुका.
कोणता कोणता?
हा आमचा मुका.
मी तर एनी टाईम तयार आहे.
हा का?
तुम्ही ना रडले ना संपतराव त्या दिवशी, म्हणून मला वाईटच वाटलं ना.
वाईट म्हणजे मुक्याचं काय माहिती आहे का, आमचा लय जीव त्याच्यामध्ये.
हा का?
हा बरं मग आता असं करा, तुम्ही कसं आमचा मुका घेतला तसं आम्ही तुमचा मुका घेता आता.
बस झालं आता, चला या मग हा. मी पण येते.
हा, मला खरं आहे ना, मला खरं हाच मुका पाहिजे आता.
हा का?
हा, पण ते कसं आहे ना, शिरपतराव आहे ना, भाऊ आहे माझा, मोठ्या भावासारखा आहे ना, त्याच्यामुळे मला वाटत नाही.
हा हा, ते बरोबर नाही वाटत. हा,
मला खात्री होती तुम्ही घेशाल म्हणून.
येऊ का मग?
हं? नाही, मी येतो आता, तुम्ही पहा आता तुमचं काम सांभाळा आता.
जाते आता घरी. हा या. हा हा.
येतो हा. लय भारी वाटलं बरं का.
संपतरावने माझा मोका घेतला, मला लय कसं तरी झालं.